नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. ज्ञानाच्या दिव्याने जग उजळवले, अंधकारात वाट दाखविले, मानवतेचा संदेश देणारे फुले नावाचे सोने चांदीपेक्षा भारी ठरले. फुले नावाचे सोने चांदीपेक्षा भारी ठरले. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, महात्मा फुले हे फक्त समाजसुधारकच नव्हते, तर ते शिक्षणाचे शिल्पकार होते. त्यांनी सांगितले, शिका, संघटित व्हा आणि पुढे चला. हीच वाक्ये आजही आपल्याला यशाची वाट दाखवतात. महात्मा फुले यांनी गरीब, पीडित आणि वंचित लोकांना तुम्हीही माणूस आहात, तुमची किंमत आहे हे सांगितले. त्यांच्या कामामुळे अनेकांना नवजीवन मिळाले. समतेची ज्योत त्यांनी पेटवली, असमानतेची भिंत त्यांनी तोडली. आजही त्यांचे विचार तितकेच नव्हे, फुले नावाने मातीही पावन झाली, फुले नावाने मातीही पावन झाली. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.